पहिली ओळख, मग मुंबईच्या फ्लॅटवर नको ते केलं. संजय शिरसाट यांच्या मुलावर विवाहित महिलेचा गंभीर आरोप. राज्याचे सामाजिक न्यायमंत्री आणि छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री शिवसेना नेते संजय शिरसाट हे अडचणीत येण्याची शक्यता आहे, कारण संजय शिरसाटांचे सुपुत्र सिद्धांत यांच्यावर एका विवाहित महिलेकडून गंभीर आरोप करण्यात आलेले आहेत. सिद्धांत शिरसाट यांनी फसवणूक केली असून त्यांच्या विरोधात मानसिक आणि शारीरिक छळ, फसवणूक, धमकी, हुंडा प्रकरणी गुन्हे दाखल करण्यात यावेत अशी मागणी केली आहे. संबंधित महिलेने ॲडव्होकेट चंद्रकांत ठोंबरे यांच्यामार्फत कायदेशीर नोटीस बजावली आहे. संबंधित महिलेच्या दाव्यानुसार सिद्धांत शिरसाटांसोबत दोन हजार अठरामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून ओळख झाली. या ओळखीनंतर त्यांची मैत्री झाली आणि चेंबूर येथील एका फ्लॅटवर प्रत्यक्ष भेट झाली. या फ्लॅटवर शारीरिक संबंध झाले. त्यानंतर सिद्धांत यांनी लग्नासाठी तगादा लावला. मात्र संबंधित महिला आधीच विवाहित होती, त्यामुळे सिद्धांत यांनी तिला भावनिक ब्लॅकमेल करून लग्न कर अन्यथा मी आत्महत्या करेन असा आग्रह धरला. यानंतर सिद्धांतच्या भावनिक आवाहनावर विश्वास ठेवून दोघांनी लग्न केलं असा दावा संबंधित महिलेनं केला आहे. सिद्धांत शिरसाट यांच्यासोबत चौदा जानेवारी दोन हजार बावीस रोजी बौद्ध पद्धतीने लग्नही केल्याचा दावा संबंधित महिलेनं केला आहे. एवढंच नाही तर त्याबाबत आपल्याकडे पुरावे आहेत आणि एवढ्यावरच न थांबता या संबंधातून महिलेला गर्भधारणा झाली, मात्र सिद्धांत यांनी जबरदस्तीने गर्भपात करवून घेतल्याचा आरोप महिलेनं नोटिसीमध्ये केला आहे. दरम्यान सिद्धांत यांच्यासोबत लग्न झाल्यानंतर त्यांच्या वर्तनात बदल झाल्याचा दावा महिलेनं केला आहे. सिद्धांत यांनी चेंबूरमधील फ्लॅटमध्ये राहण्यास सांगून छत्रपती संभाजीनगर येथे घेऊन जाण्यास नकार दिला. सिद्धांत यांचे यापूर्वीचे विवाह संबंध आणि इतर महिलांसोबत असलेले संबंध उघडकीस आल्यावर धमकी देण्यास सुरुवात केली. तू जर पोलिसांकडे गेलीस तर मी आत्महत्या करेन आणि यामुळे तुझे संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त करेन अशा धमक्या देण्यात आल्याचं आरोप महिलेनं केला आहे. Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.